नमस्कार शेतकरी मित्रांनो, BASF कंपनीच्या सेफिना कीटकनाशकाविषयी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं माझ्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया सेफिना या कीटकनाशकाविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, याचं टेक्निकल नाव आहे ॲफिडोपायरोपेन 50G. तुडतुडे आणि व्हाईट फ्लाय म्हणजेच तुडतुडे आणि पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो याचा आपण वापर करू शकता. तुडतुडे आणि पांढरी माशीच्या किडींच्या लहान आणि प्रौढ अशा सर्व स्टेजमध्ये या कीटकांवरती आपण या औषधाच्या मार्फत नियंत्रण ठेवू शकतो. कृतीच्या नवीन पद्धतीसह सेफिना एकात्मिक कीड व्यवस्थापन कार्यक्रमाचा भाग म्हणून प्रतिकारशक्तीचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना एक नवीन आणि शक्तिशाली कीटकनाशक पर्याय होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, सेफिना हे कीटकनाशक cotton, वांगी आणि काकडीवर्गीय पिकांवरती फवारणी करू शकता. सेफिना या औषधामध्ये सक्रिय घटक एन्स्कॅलिस TMद्वारे समर्थित आहे. नवीन रासायनिक वर्ग आहे. पायरोपेन्समध्ये त्याच्या पहिल्या प्रकारामध्ये हे येतं. कीटकांमध्ये विशेष कार्डोटोनल अवयव असतात, जैविक स्ट्रेच सेन्सर्स जे इतर प्राण्यांच्या वर्गात अनुपस्थित असतात. एन्स्कॅलिस TM हे स्ट्रेच सेन्सरवर निवडकपणे कार्य करतं, ज्यामुळं कीटक बहिरे, दिशाहीन आणि अव्यवस्थित होतात आणि शेवटी अन्न खाणे थांबवतात आणि उपासमारीनं मरतात. सेफिना हे कीटकनाशक वापरण्याचे फायदे: तुडतुडे आणि पांढरी माशीचे जलद नियंत्रण करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. सेफिना हे औषध दोन्ही म्हणजेच प्रौढ आणि प्रारंभिक स्टेजमध्ये याचा आपल्याला रिझल्ट चांगला येतो. प्रतिकार व्यवस्थापनासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. सेफिना हे एक अद्वितीय फॉर्म्युलेशन आहे आणि इनबिल्ट पेनिट्रेटसह येतं, जे फवारणीनंतर रोपांवर सेफिनाचा योग्य प्रसार आणि परिणामकारकता सुनिश्चित करतं. रोपांची चांगली वाढ, दर्जेदार कापूस आणि इतर पिकांची दर्जेदार वाढ, तसंच व्हायरल ट्रान्समिशन आणि ताज्या भाज्या यावर फवारणी आपण करू शकता. यामुळं जो व्हायरसचा प्रसार होत असतो पिकांवरती तो सुद्धा याच्या माध्यमातून थांबवू शकतो, कारण हे एक खूप चांगलं रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे. हे आपण पांढरी माशी आणि तुडतुडे, फुलकिडे, मावा या किडींसाठी फवारणी करू शकता. 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण करू शकता. त्याचप्रमाणे प्रति एकरसाठी 300 मिली प्रति एकर म्हणजे 150 लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, याचं पॅकिंग आपल्याला 400 मिलीचं पॅकिंग हे 1000 रुपयाच्या आसपास मिळू शकतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.